ब्रेकिंग न्यूज आली आहे. वाडा भिवंडी महामार्गावर खुपरी येथे ट्रेलर आणि स्कूटीचा भीषण अपघात झाला आहे. अपघातात वाडा तालुक्यातील पीक येथील एका तरुणाचा जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना समोर आली आहे. वाडा भिवंडी महामार्गावर खुपरी येथे ईगल इन्फ्रास्ट्रक्चरचे रस्त्याचे काम सुरू आहे. त्यातच भिवंडीच्या दिशेने जाणाऱ्या लेनवर खोदून ठेवल्याने दुसऱ्या बाजूला वाड्याच्या दिशेने जाणाऱ्या लेनवर दोन्ही बाजूची वाहतूक सुरू आहे. आज सकाळी 8च्या सुमारास वाडा तालुक्यातील पीक येथील 19 वर्षीय स्मित उर्फ गणेश हेमंत पाटील दैनंदिनप्रमाणे आपल्या स्कूटीवरून कामाला जात होता. मात्र वाडा भिवंडी महामार्गावरील खुपरी येथे मोठ्या प्रमाणात रस्त्याची अक्षरशः दयनीय अवस्था झाली आहे आणि त्याच ठिकाणी असलेल्या रस्त्यात भले मोठे ट्रेलरने स्कूटीवरून जाणाऱ्या स्मितला चिरडत नेले, ज्यामुळे या अपघातात स्मितचा दुर्दैवी जागीच मृत्यू झाला. या अपघातामुळे संपूर्ण वाडा तालुक्यात शोककळा पसरली असून संथ गतीने सुरू असलेल्या या महामार्गाच्या कामाने ठेकेदारासह प्रशासनावर नागरिकांकडून संताप व्यक्त करण्यात येत आहे. खरं म्हणजे अतिशय दुःखद घटना आहे. या अपघातानंतरची काही दृश्य आमच्या हाती आली आहेत, मात्र ती स्पष्ट दाखवू शकत नाही. मन हेलावून टाकणारी ही घटना आहे.